जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. मित्रांनो, आपण पाहू शकता की आता कबुतरांना खाना देण्यावर बंदी घातलेली आहे. का तर कबुतरांमुळे रोग लागतो, पण त्यांना उपाशी ठेवून जिवंत मारणं ही कोणती पद्धत आहे? जर त्यांना असा रोग बिमारी झाली असेल तर जेव्हा ते खाना देऊन एकत्र असतात तेव्हा महानगरपालिका यांनी त्यांच्यावर दवा छिडकायचा, काहीतरी त्याच्यावर उपाययोजना करायची. एखाद्याला उपाशी मारणं ही ही कोणता उपाय आहे? उद्या समजा माझ्या आईवडिलांना टी बी किंवा कसला रोग लागला म्हणून त्यांना मी उपाशी मारलं चालेल का? योग्य नाही ना. तर उपाशी ठेवून कोणालाही मारू नका. प्राण्यांना जर दवा दिली तर ते ठीक होतात, असा काहीतरी उपाययोजना करा. एखाद्याला उपाशी ठेवून मारणं हे कुठलं चुकीचं आहे? मी उदाहरण माझ्या आईवडिलांचं दिलं, कारण प्रत्येकाने आपल्या आईवडिलांचं उदाहरण द्या. उद्या त्यांना काही बिमारी झाली तर त्यांना उपाशी मारणार का? तो मुका प्राणी आहे म्हणजे त्याला अन्न द्यायचं नाही का? उद्या मला कसली बिमारी झाली आणि माझ्या आईवडिलांनी मला उपाशी ठेवून मारलं तर चालेल का? मी माझं आणि माझ्या आईवडिलांचं उदाहरण देतोय, कारण कुठलाही प्राणी तो देवाचा अवतार आहे, परमेश्वराचा अवतार आहे, त्याला उपाशी मारू नका. कुठल्याही प्राण्याला उपाशी मारणं हे कायद्याने गुन्हा आहे, असा कायदाच सांगतो ना. मग कबुतरांना उपाशी मारणं ही कुठली पद्धत आहे? जर उद्या कोणाला कुठल्याही प्राण्याला, समजा वाघाला सुद्धा बिमारी लागली तर त्याला उपाशी मारणार का? तो राष्ट्रीय पक्षी प्राणी आहे ना. उद्या मोराला जर बिमारी लागली तर त्याला उपाशी मारणार का? तो राष्ट्रीय पक्षी आहे ना. मग याच्यावर काहीतरी उपाययोजना करा, कोणालाही उपाशी मारू नका. देवाने प्रत्येकाला तोंड दिलेलं आहे, त्याला अन्नाचा घास देणं आपलं कर्तव्य आहे. जर आपलं नसेल तर देवाने देव देईल त्याला खायला, पण तुम्ही मुद्दामून उपाशी मारू नका. जय महाराष्ट्र. आणि माझी शासनाला विनंती आहे, याच्यावर काहीतरी उपाययोजना करा, कारण कबुतरांचे हाल आता पावत नाही. उद्या ते समजा मरून कुठल्या तलावामध्ये पडले, कुठल्या धरणामध्ये पडले, कुठल्या नदीमध्ये पडले तर रोग होणार नाही का? पाणी अशुद्ध होणार नाही का? आणि त्यांच्या मरणाने जर हवा अशुद्ध होणार नाही का? त्यांच्या किडे पडून मरणाने काय चांगलं होईल का? जर याकडे जर गांभीर्याने लक्ष द्या. माझी शासनाला विनंती आहे, कोणाला उपाशी मारू नका. उद्या कुठल्याही प्राण्याला बिमारी होऊ शकते ना, हा पण एक लक्षात घ्या घेण्यासारखा विषय आहे. जय महाराष्ट्र. आणि शासनाने तर याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. उगाच काहीतरी करून प्राण्यांना जिवंत आणि उपाशी मारू नका. एक नम्र विनंती आहे शासनाला. जय महाराष्ट्र.